नागपुर वालों, तैयार हो जाओ, क्योंकि उत्सव शॉपिंग कार्निवल वापस आ रहे हैं अपने नए अंदाज में। तो दोस्तों, एग्जीबिशन स्टार्ट हो रहा है 2 जनवरी से लेकर 11 जनवरी 2026। इसका वेन्यू है एग्जीबिशन ओपन ग्राउंड, मनीष नगर में।
यहाँ पे आपको देखने के लिए मिल जाएंगे डिफरेंट डिफरेंट स्टॉल, जैसे कि furniture, home decor, lifestyle product, artifacts, automobile, food और भी बहुत कुछ। और हाँ, अगर आप इस एग्जीबिशन में अपना स्टॉल लगाना चाहते हो तो नीचे दिए गए नंबर पे कांटेक्ट करके अपना स्टॉल बुक कर सकते हो।
सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत चिमूर तालुक्यातील हिंगणघाटकडे जाणारा खडसंगीवरून कोरा फाटा ते सोनेगाव वन व रेंगाबोडी मार्गावरील मुख्य रस्ता सध्या पूर्णपणे गिट्टीमय झाला असून प्रवाशांचे हाल अक्षरशः जीव मुठीत धरून करावे लागत आहे. मार्गाने वाहन चालवताना दुचाकी वाहन धारकास खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे रस्त्याची चाळणी झाली असून या रस्त्याच्या दुसरीकडे प्रशासनाच्या परिपूर्ण कानाडोळा असल्याचे दिसून येत आहे. हिंगणघाट मार्गे जाणाऱ्या सोनेगाव वन व रेंगाबोडी या मार्गाचे काम मागील एक वर्षापासून थडबस्त्यात आहे. या मार्गावर काळी गिट्टी टाकून त्यावर पांढरा मुरुम टाकण्यात आलेला आहे. या पांढऱ्या मुरमामुळ मागील पावसाळ्यात पूर्ण रस्त्याची अवस्था अधिकच बिकट झाली होती. हा रस्ता पूर्णतः चिखलमय झालेला होता. त्यामुळे अनेकांच्या दुचाकी वाहन घसरत जात होत्या. तर पूर्णतः आता गिट्टी उघड झाल्याने पावसामुळे मुरुम वाहत गेला आणि गिट्टीवर आलेली आहे. आता या रस्त्यावर मोठमोठी काळी गिट्टी अनेक ठिकाणी रस्त्यावर पडल्याने रस्ता चाळणीसारखा दिसत आहे. या मार्गावरून शाळकरी मुले, कामगार, शेतकरी आणि व्यापारी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. परंतु रस्त्यामुळे सर्वांच्या प्रवासात धोका वाढलाय. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी करूनही अद्यापही प्रत्यक्ष रस्ता दुरुस्तीला सुरुवात झालेली नाही. गिट्टी रस्त्यावर पडून असून या काळ्या गिट्टीवरून दुचाकी वाहनधारकांना प्रवास करावा लागतो. त्यामुळे नाहक त्रास सहन होत असून चारचाकी वाहनांचा मोठ्या प्रमाणात धूळ उडत असतो. यामुळे अनेकांना श्वसन आजाराचे लक्षण दिसून येत आहे. प्रशासनाची ही दिरंगाई नागरिकांच्या रोषास कारणीभूत ठरत आहे. रस्त्यावर पसरलेली गिट्टी चुकवण्याच्या प्रयत्नात अपघातात अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहे. संबंधितांनी वेळेत दखल घेऊन खडसंगी ते सोनेगाव वन या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला प्रशासन जबाबदार राहणार असे गावकऱ्यांकडून बोलले जात आहे. चिमूर तालुक्यातील खडसंगी ते सोनेगाव वन रेंगाबोडी मार्गावर सर्वत्र प्रचंड अशी गिट्टी पसरलेली असल्यामुळं दुचाकी सवारांसह वाहन चालकांचे हाल होत आहे. दररोज किरकोळ अपघात घडत असून मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याची चाळणी झाल्यामुळे प्रशासनाचे दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांद्वारे संतप्त व्यक्त केले जात आहे.
तो नागपुर की पब्लिक तैयार हो जाओ सेंट्रल इंडिया का सबसे बड़ा एक्सपो देखने के लिए। प्रथमेश इवेंट लेके आए हैं शांति इवेंट और मैनेजमेंट के साथ, इशिका इवेंट के साथ इस बार सेंट्रल इंडिया का सबसे बड़ा एक्सपो जो होने जा रहा है मनीष नगर एग्जीबिशन ग्राउंड में। डेट याद रखिएगा 2 जनवरी से 11 जनवरी। फर्नीचर वहां पे रहने वाला है, इंटीरियर की चीजें हैं, लाइफ स्टाइल है, ई व्हीकल है, प्रॉपर्टी है, सोलर है और बहुत सारी चीजें हैं। और हाँ, प्रथमेश इवेंट ने इस बार धमाका किया है, एक स्पेशल अट्रैक्शन वहां पे रख रहे हैं जो है थाईलैंड शॉपिंग फेस्टिवल। जी हाँ दोस्तों, नागपुर में पहली बार होने वाला है तो बहुत पब्लिक रहने वाली है, बहुत मजा आने वाला है। ज्यादा जानकारी के लिए स्क्रीन पे जो नंबर दिखाई दे रहे, फटाफट सभी कॉल करो, स्टॉल बुक कराओ और एक्सपो को विजिट करो। Stay tuned for more. दिल से नागपुरी।